मी रडत नाही बाळ, माझं दाखवते एवढंच.
सृष्टी लई रडत होती म्हण असं समजलं मला आणि मी पण हसत होतो.
काय?
आ?
काय झालं?
अचानकच.
एकदमच रात्री तिथंच झोपलाय की आणि तिथनं उठून आला या 3ला.
होय, तर ते दिदी पण तेव्हा झाली उठून. ती गेल्यावर झाली वाटतं ती मी उठलो तर 5:30ला.
हा.
परत यायचा विचार आहे काय? स्पेशल रूम बघायला गेल्या. आणि आणि गोष्ट सांगतो, आता इथं खाली भांड्याचं दुकान आहे. पोरगा आपलं इथं ॲडमिट आहे आणि तिथं भांडे भांडे घरात हे नाही ते नाही म्हणून भांडे आणायला गेल्या. हाय, नमस्कार, परत एकदा तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर <clears throat> तुम्ही म्हणत असाल मी कुठे आहे, तर मी आता हॉस्पिटलमध्ये आहे. बघू शकता, काल रात्री अचानक माझी तब्येत बिघडली, त्याच्यामुळे मला रात्रीच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. आणि इथे बघा मम्मी बसल्या. तर
चालतंय.
तब्येत अचानक बिघडलेली, त्याच्यामुळे रात्री मला म्हणजे पहाटेचं आता
थोडंसं खांड सांडते.
अचानक हॉस्पिटलमध्ये घेऊन आले घरातले. खूप त्रास होत होता. आता मला सलाईन पण चालू आहे. 4 सलाईन लावून झाल्यात, आता 2 लावणार आहेत रात्री. तर पेशी वाढल्यात म्हणून सांगितल्यात आणि घराजवळचे गल्लीतले त्यांनी खूप जण येऊन बघून पण गेलेत. तर म्हणलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा.
हे धर. हे आकार धर.
विषय काय, पहिल्यांदा आयुष्यात म्हणजे पहिल्यांदा मला कळतंय असं, पहिल्यांदा मला सलाईन लावल्या आणि मला रात्री खूप त्रास होत होता. आत्ता काय नाही, म्हणजे पहाटेचं खूप त्रास झाला. त्याच्यानंतर सलाईन त्यांनी इंजेक्शन त्यांनी केल्यावर काय गोळी त्यांनी दिल्यावर एवढा काय झालं नाही. दिवसभर आता रिलॅक्सच आहे. बघूया आता उद्या सोडतील, काय सांगता येत ना. मम्मी त्या तर विषय कसा झालेला, सगळं व्यवस्थित होतं 11:30-12पर्यंत. काल रात्री मी व्यवस्थित होतो, मस्तपैकी स्टोरी त्यांनी पण टाकलेली रात्री इंस्टाग्रामवर. पण अचानक 12:30पासून हळूहळू पोटात दुखत होतं आणि त्याच्यानंतर जास्तच पोटात एकदम दुखायला लागलं, उलट्या व्हायला लागला आणि त्याच्यानंतर खूप जास्त त्रास झाला. त्याच्यामुळे घरातल्यांनी लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. ब्लड तेन पण चेक केले, रिपोर्ट पण आला, पेशी वाढल्यात म्हणून सांगितले. एवढं काय नाही वाढलं, 1200 1400 काय तर पेशी वाढल्यात. आणि औषध पण दिलं तिथं भरपूर.
हाय आता ठीक आहे. मम्मी हाय इथं बसल्या आणि आंटी सृष्टी त्यांनी डबा घेऊन येत आहेत, वाट बघत बसलोय आम्ही. आता काय नाही, व्यवस्थित आहे. काल खूप त्रास होत होता. तर उद्या शिवजयंती आहे, तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी व्हिडिओ बनवणार होतो पण आजारी पडल्यामुळे एकसुद्धा व्हिडिओ बनवला नाही. तर तुम्हा सगळ्यांना आपल्या जे जे व्हिडिओ बघताय त्यांना शिवमय शुभेच्छा. तर हा व्हिडिओ कधी येतोय मला माहिती नाही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच म्हणतोय. हा 1.5-2 महिन्यांनी येईल का 15-20 दिवसांनी येईल मला माहीत नाही, पण व्हिडिओ बघत राहा, खूप प्रेम द्या. तर 6वी सलाईन लावल्या, मम्मी बसल्या, अजून आमचा डबा यायला वाट बघत बसलोय. आणि साऱ्या पण येतोय तो म्हणला काय आला नाही.
ये मुलाला माझ झोपले घेऊन आलाय.
किती झोप
ते माझे बापूल गो तात्याला
बरं वाटतं का?
हाय.
बोलायला आलोय गो, बघायला आलोय बाय गो.
पोटात तर कमी वाटतं दुखायचं.
हाय झाले. ऐ
होय बाय गो, तात्याला बघायला आलोय.
ऐ ओ तातू, ओ इथं.
हा कोण आहे काय?
आता बघितलं.
2 दिवस झालं गाठ पडला. आत्या कुठं आहे? ते हात धरणार मुला.
अय हर्ष, अय पिलो, हाय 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 हाय.
हा मला वाटलं येताना तुम्ही आणलाय.
काय?
तीच नाही काय झालं रे?
हा बस.
आ
अचानकच काय झालं?
अचानक
एकदमच रात्री तिथंच झोपलाय की आणि तिथनं उठून आला या 3ला.
होय, तर ते दिदी पण तवा झाली उठून. ती गेल्यावर झाली वाटतं ती अहो मी उठलो तर 5:30ला.
हा बस.
मग आदर्श घेऊन गेला असेल.
आदर्श बाया गेला नाही म्हणता ना,
मग कुठे गेली काय मग?
गेला असला तर विचार की.
तिथं आत्यानं कुठं ठेवल्या काय बघ.
आत नाही, तिथंच ठेवलेलं मी.
तुला फोन केला असता किल्ली गावली नाही मी.
टेबलवर बघ म्हणा, टेबल.
टेबलावर बघ आणि जरा
आणि टेबलावर काय तर ठेवली तर मी.
त्या कचात घालत्यात बघ. हा चालतंय, ठेव. हाय. हा वर लावून देत की जरा आणि वरती आंघोळ केल्यात सगळी.
तर मस्तपैकी जेवण तेन करून आता बसलोय. आता झालंय, आता झोपायची वेळ आहे.
आता झोप सृष्टे, झोप उठ,
झोप यायला पण झोपणार थोड्या वेळाने. आणि आता दवाखान्यात आणटे आल्यात, मम्मी आहे, सृष्टी आहे आणि मी आहे, चौघजण आम्ही आता राहणार आहे.
झोपा. मम्मी झोप, मम्मी पण झोप. इथं झोपल तुम्ही दोघी, काय सेपरेट झोपणार?
उद्या बघू जमलं तर डिस्चार्ज देणार आहे.
माझी
आणि सृष्टी बघा, सृष्टी एवढी रडत होती म्हणून की काय सांगू.
बस.
मी रडत नाही बाळ, माझं दाखवते एवढंच होतं.
सृष्टी लई रडत होती म्हण असं समजलं मला आणि मी पण हसत होतो. तर जवळजवळ 1 वाजायला आले, तर अजून मला झोप येईना झाल्या. काय व्हायले मला समजेना. आणि हे पोरगी बसले अभ्यास करत, कारण हे जर लवकरच दहावीचे पेपर आता चालू होणार आहे. आणि रात्री माझे म्हणजे दवाखान्यामध्ये आल्यानंतर कशा हाल व्हायला त्याचा एक व्हिडिओ आहे, तुम्ही बघा, मग भेटू, बोलतो तुमच्याशी. तर विषय काय मित्रांनो, व्हिडिओ बघितला असेल. आता आहे ओके तब्येत, उद्या डिस्चार्ज पण आहे. पण मला एक काळजी लागली आहे, उद्या मला जिमला जायला भेटते का नाही, कारण मला तर वाटत नाही, कारण घरचे सोडतील आणि सलाईन पण लावले त्याच्यामुळे. तर खूप भारी वाटत नाही आहे, थोडं आहे अशक्तपणा. पण मला उद्या जिमला पण जायचं आहे. मला आता जिमला जायचं म्हणजे असं सोडू वाटत नाही जिम, पण बघू आता घरच्यांची परमिशन भेटायला पण पाहिजे. आता वाजले 12:30, झोप मला येईना, घर असो किंवा दवाखाना, झोप काही येईना. आणि ही पण बसल्या फोन घेऊन अभ्यास करत होती, मी पण जरा तिला मदत करत होतो. आणि आता गुड नाईट, भेटू उद्या. मॉर्निंग, दुसरा दिवस. सलाईन लावलेली, म्हणजे एक लावलेली आणि नंतर इथं दिसत असलं तर तुम्हाला हात सुजलाय. आता दुसरीकडं हे करणार आहे, हात सुजलाय त्याच्यामुळे अजून एक सलाईन चालू आहे.
विषय काय झालेला, आउट गेलेला, त्याच्यामुळे पहिला इथून सलाईन लावलेली, आता इथून दुसऱ्या बाजू, म्हणजे ही एकच आहे I think last शेवटची, आणि एकच राहिली आणि त्यात पण आउट गेलेला, त्याच्यामुळे दुसरीकडे आता सलाईन लावला. मम्मी इथे बसल्या आणि मी इथे. एक गोष्ट तर मला समजलं इथं दवाखान्यात, म्हणजे अगोदर मला माहीतच होतं, पण अपेक्षा मी पहिल्यापासूनच कोणाकडनं ठेवत पण नव्हतो. माझ्या घरचे माझ्यावर एवढं जीव लावतात, मला माहीत आहे. मला काय जरी झालं तर माझ्या सगळ्यात पहिला माझ्या घरचेच माझ्यासोबत असणार आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण काही लोकांवर विश्वास ठेवतो की ती लोकं पण आपल्या दुःखाच्या वेळेत आपल्यासोबत असतील. पण प्रत्येक वेळी माझ्या अपेक्षेचा भंग झाला आहे म्हणायला हरकत नाही. आम्ही तुमच्या प्रत्येक वाईट वेळेत, चांगल्या वेळेत तुमच्यासोबत असतो, तुमची साथ देतो. आता मी हे बोलून दाखवत नाही, पण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या लोकांना पण समजायला पाहिजे. आमच्या मनात कधीच पाप तुमच्याबद्दल आला नाही, पण तुम्ही जे वागताय ना ते बरोबर नाही. आता मी थोडीफार अपेक्षा ठेवलेली आणि अशी काही मी बाकीच्या लोकांकडून ठेवली नव्हती, आपलीच जी मी आपले आपले समजतो त्याच लोकांकडून ठेवलेली. एक साधा कॉल तर करायचा, बरं आहे की किंवा काय, पण जाऊ दे. जास्त आता मी तुमच्याबद्दल तर विचारच करणार नाही आणि हे माझ्या वागण्यातून मी तुम्हाला आता दाखवून देईन. ते असतात माणसं ना, माणूस पहिला आपलं बघतो मग दुसऱ्याचं बघतो, बरोबर आहे ना? आपली कामं पहिला झाली पाहिजेत, मग दुसऱ्याची कामं आपण. स्वार्थी स्वार्थी जग आहे, स्वार्थी. तुम्हा सगळ्यांनाही मी का आजारी पडलो आता मम्मी नाही म्हणून तुम्हाला सांगतो. तर विषय काय झाला आहे, आता दोन महिने तर कंटिन्यू मी जसा मोबाईल घेतला आहे तसं टेन्शनमध्येच आहे. कारण पहिला काय एवढं नव्हतं, आता प्रेशर एवढं जास्त आहे ना, कारण 2 महिनेमध्ये मम्मी त्यांना आजारी होती, मी आजारी होतो, त्याच्यामुळे पूर्ण ID आपली चालूच नव्हती, ID सगळी मायनसमध्ये गेलेली. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू मी व्हिडिओ बनवायला त्यांनी परत चालू केलो आणि थोडी ग्रोथ झाली आणि परत मायनसमध्येच गेले. त्याच्यामुळे एवढं डिप्रेशन आलेलं ना, त्याच्यामुळे जेवण ते नीट जात नव्हतं, झोप पण नव्हती नीट येत नव्हती, त्याच्यामुळे हे आजारी पडलो आहे. आता हे घरच्यांना कसं सांगायचं, कारण घरच्यांना मी अशा गोष्टी काही सांगतच नाही, घरचे काळजी करतील म्हणून. आणि त्यात मी आत्ता जास्तच आजारी पडलो, तर हे मेन कारण होतं.
जागरण भरपूर व्हायचं. परत रात्री मला विचार करून करून डोकं खूप दुखायचं, जेवण पण जात नव्हतं, कारण 2 लाख रुपयाचा मोबाईल आपल्याला घरच्यांनी एवढ्या मेहनतीनं घेऊन दिला आहे, काहीतरी पोरगं करेल म्हणून. आणि तेच काय माझ्या डोक्यामध्ये विचार असतात की काय काय होईल, काय होईल, काय होईल, हेच टेन्शन. आणि त्याच्यामुळेच मी आजारी पडलो आहे. तर आता आहे ओके, बट आपण मेहनत काय थांबवायची नाही, आपण कंटिन्यू मेहनत करत राहणार आहे. आणि तुम्ही प्रेम करताय, जी Akash Naikची फॅम आहे ती कंटिन्यू माझ्यासोबत आहे. मला माहीत आहे तुम्ही सोबत राहणार आहात कायम. आणि आपण लवकरच माईक पण घ्यायचा आहे, कारण आवाज माझा क्लिअर येत नाही किंवा वाऱ्यामुळे ते आवाज थोडाफार हे होतो आहे. त्याच्याबद्दल मला दोघा तिघांनी बोलले की आवाज क्लिअर येत नाही, त्याच्यामुळे माईक पण घ्यायचा आहे म्हटलं, तर लवकर माईक पण घ्यायचा आहे. आता थोड्या वेळाने डिस्चार्ज देतील. डिस्चार्ज आता इथे आऊट गेलेला, सुजायला लागला हात, त्याच्यामुळे आता इथे सलाईन लावलेली झाले. आता 2 सलाईन आता लावून झाल्यात आणि बिल पण दिले वाटतं, बघू. एक गोष्ट सांगतोय, तो पोरगं ॲडमिट आहे आता, म्हणजे डिस्चार्ज पण देणार आहेत थोड्या वेळात. मी एवढं सिरियस सिरियस बोलालोय आणि माझी आई बघा काय करायला, पोराला डिस्चार्ज दिला आणि स्पेशल रूम बघायला गेल्या. काय परत परत यायचा विचार आहे काय? स्पेशल रूम बघायला गेल्या. आणि एक गोष्ट सांगतो, आता इथं खाली भांड्याचं दुकान आहे, पोरगं आपलं इथं ॲडमिट आहे आणि तिथं भांडे भांडे घरात हे नाही ते नाही म्हणून भांडे आणायला गेल्या. आता ते पिशवी नेली काय?
बस गप.
नेल्या नाही, तुम्हाला दाखवलाच तो काय काय घेऊन आल्या, काय काय हे असल्यास मम्मी
असल्यास का म्हणून कोण लावून गेले?
आणि
तू लावून गेलास काय? मी गेलतो.
मी इथं बसल्या खिडकीत आणि ती भांडी, म्हणजे इथं भांड्याचं दुकान आहे आणि काल रविवार असल्यामुळे जयसिंगपूरमध्ये पण ते सगळे बाहेर भांडे ठेवलेले आहेत आणि ती बघत बसल्या उगं एकटक. मी म्हणालो ही एक तिकडं का बघत बसल्या, तिकडं का बघत बसल्या, आणि जाऊ काय घेऊन येऊ काय म्हणलं, मी जा पाहिजे असेल तर घेऊन ये जा म्हणून म्हणलं. आणि जाऊन काय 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 गोळा करून घेऊन आल्या आणि
ते व्हिडिओ मध्ये जाऊ म्हणजे मामा कावायला मला ठेवले, मी इथं झाकून दिली नाही.
झाकून ठेवल्यात, कारण दादा मामा कावत्यात म्हणून त्यांना पण काय सांगितलं नाही घेऊन आल्या म्हणून असलं. आणि त्या आता डिस्चार्ज त्यांनी देणार आहेत आणि स्पेशल रूम बघायला गेल्या, कसल्या रूम आहेत, कारण तिला पण एक महिना दीड महिन्याच्या अगोदर ॲडमिट केलेलं ना, त्यावेळी स्पेशल रूममध्ये होती, म्हणून इथल्या रूम कशा आहेत बघायला गेलेली. कसल्या चांगल्या आहेत आहे ते यायचं असतं.
दवाखाना चांगला असतो.
तर फायनली डिस्चार्ज तेन झालेला आहे, म्हणजे बिल तेन भरायचं चालू आहे आणि थोड्या वेळात अमोल भैया तेन पण येणार आहेत न्यायला. तर झाले.
थोड्या वेळात निघेन आम्ही घरी. आता बघू कसं काय काय होतंय काय काय. मम्मी त्यांनी पण आणि परत कामावरती जाणार आहेत. हे आज शिवजयंती आणि सगळेजण मी इथं खिडकीतून बघतोय. शिवजयंतीची तयारी त्यांनी चालू आहे, कसली भारी कपडे त्यांनी भारी भारी घालून चालू आहे. आणि मी आजारी इथे पडलोय. तर सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीचा शिवमय शुभेच्छा. डिस्चार्ज दिलेला आहे. लय दुखायला आत्ता, लय दुखायला. तर घरी भेटू आता. खूप भारी वाटायलंय, घरात आलोय फायनली. आता फटाफट फ्रेश ते होतो आणि परत नवीन घरात जायचं आहे जेवायला ते. आता जरा भारी वाटायला घरात आल्यावर, एक वेगळाच आनंद, एक वेगळंच सुख म्हणतात ना, आपलं घर ते आपलं घर असते. आणि तब्येत पण आहे ओके. पहिला फटाफट फ्रेश होऊन घेतो. मम्मी तेन पण आहेत, कामं चालू आहेत बाहेर. दवाखान्यातले कपडे तेन आणलेले तेन सगळे धुवायला, भांडी बिंडी. तर बघत राहा. बाय बघ आपली 3000 रुपये महिना मागवल्या इंग्लंडवरनं. तर फ्रेश तेन होऊन बसलोय, मम्मी आंघोळ तेन करायला, त्याच्यामुळे वाट बघत बसले. आता जायचं नवीन घराकडे, तिथे सगळेजण मिळून जेवण करणार आहे. तर आहे थोडी थोडी आहे तब्येत, पण एवढं पण बरं वाटेना. थोडंफार म्हणजे 80% बरं आहे, 20% कुठेतरी वेळ लागणार बरं होण्यासाठी. आणि येताना सृष्टी आलेली घरात. आता 2-3 दिवस घर बंदच होतं, त्याच्यामुळे साफसफाईसाठी आता <coughs> मी, मम्मी, सृष्टी नवीन घराकडे जाणार. सृष्टी बघा, 3000 रुपये बस महिना. तर सृष्टीचे लवकरच बोर्डाचे एक्झाम चालू होणार आहेत आणि सृष्टी बॅनर लावणार आहे, म्हणजे आम्ही सगळे लावणार आहे. एवढा अभ्यास चालू आहे तुझा. म्हणजे शेवटून पहिला तर दुसरा नाही तिसरा तर शेवटून येणारच आहे, आम्हाला माहित आहे. तर असा विषय आहे. हे बघा, आउट आलेला सुजलाय हात बघा इथे, हे दुखायले. बाकीचं काही त्रास होईना जास्त, पण हे हात लय दुखायला. त्यांनी म्हणलेत की बर्फ लावून थोडं शेका, जास्त जर दुखायला लागले तर. तर थोड्या वेळाने बर्फाने शेकायचं.
ते काय होता, काय नाही, मी नॉर्मलच होतो रात्री, म्हणजे शनिवारी रात्री काय विषय नव्हता. मी सृष्टी वेदांत मस्तपैकी टेरेसवर बसलेलो, गप्पा गोष्टी चालू होत्या आणि अचानक माझ्या 12:30-1 वाजता पोटात दुखायला चालू झालं. जरा जरा नॉर्मल दुखत होतं आणि सृष्टीला मी सांगितलेलं पण पोटात जरा दुखायला आहे म्हणून. मग एवढं पण काय वाटलं नव्हतं. परत झोपायचा प्रयत्न करत होतो, झोप काय येत नव्हती. मग टेरेसवर इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत होतो. काय थांबलं नाही, जास्तच दुखायला लागलं. मग तिथून मग मी आलो इथं घरात आलो टेरेसवरनं. आणि घरात म्हणजे एक गोळी होती थोड्या दिवसाच्या अगोदर मी आणलेली पेनकिलर, ती खाल्ली आणि त्याच्यानंतर पोटात अजून जास्त दुखायला लागलं आणि उलट्या व्हायला लागल्या. त्याच्यानंतर माझे हात आहेत ना असे पूर्ण असे वाकडे व्हायला लागले, हात दोन्ही हात. तर त्याच्यामुळे घरातल्या भिवून मला लगेच रात्रीच म्हणजे 4-4:30 वाजता हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथे ॲडमिट करण्यात आलं. आणि डॉक्टरांनी सांगितलं कॅल्शियम कमी आहे आणि हे काय पांढऱ्या पेशी वाढल्यात, म्हणजे रक्तलघवी त्यांनी सगळं चेक केल्यानंतर रिपोर्टमध्ये असं दाखवलं की पांढऱ्या पेशी वाढल्यात, त्याच्यामुळे मग सलाईन तेन चालू झाला, इंजेक्शन पण दिले. मग आता आहे ओके, मस्तपैकी घरी आणले. तर इंस्टाग्रामवर तुम्ही सगळ्यांनी इंस्टाग्रामला ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघून स्टोरी बघून माझे मेसेज केले त्यांना खूप खूप धन्यवाद. खूप प्रेम आहे तुमचं मला माझ्यावर माहीत आहे. आणि अनेक दादाचा एक मेसेज आलेला की का तू स्टोरी ठेवून का सांगतोयस की आजारी आहेस आजारी आहेस. मी आजारी आहे म्हणून सांगायचं असं काही माझा हेतू नव्हता, पण काही जण माझ्यावर खरंच प्रेम करतात त्यांना मला सांगायचं होतं की आजारी आहे मी, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ येत नाहीत किंवा काय. आणि दुसरी गोष्ट, जी लोकं म्हणतात की आजारी होतास, ॲडमिट होतास, का सांगितला नाहीस, का सांगितला नाहीस, तर मला पण बघायचं होतं किती जण मला विचारतात फोन करून किंवा येतात भेटायला, बरं नाही काय नाही, म्हणून मग म्हणलं बघूया स्टोरी ठेवून काय काय होते. तर खरंच तुम्ही खूप प्रेम करताय, असंच प्रेम करत राहा. तर आता आम्ही जातोय नवीन घरात, आता तुम्हाला भेटतो नवीन घरात. चला. तर गल्लीतनं मी मम्मी सृष्टी चाललोय. सृष्टी हे तर मम्मी
गाडी इकडे लावली.
आणि ही आमची गाडी आणि ही माझी गाडी, ही मामांची गाडी. तर चला,
आऊ!
कोण बघायला कोण
ए वकिला! ए माझा वकील ग, ए माझा वकील ग, किती बोली म्हणते ग, बोतलं दात दोन आले दोन.
बघा, बाहेरनच बघितलं आणि वरडायला. वेदू बघा, हाय काय वेदूच काय भावाला बरं नाही काय बघायला यायचं काय, बसलाय तर खेळत बसलाय.
बोतले माझे बोतले. आलतं की काल. काल येळभर भाऊ होतीत ना हो दोघं.
हा
काल आलती.
ते इकडं आणते ना काढायचं तिकडं नाही आकाश इकडे.
हर्ष कुक्कू आलं म्हणल्यावर
कुकू ये कुकू ये ये.
सगळे.
व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एक नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.